बस मोटरसायकल अपघातात दोघे ठार. देवणी शहरातील फुलेनगर भागात निलंगा रोड येथे झालेल्या अपघातात देवणी तालुक्यातील मोजे विळेगाव येथील दोन युवकांचा मृत्यू झाला आहे. 26 ऑक्टोबर रोजी सायंकाळी अंदाजे 6 वाजता भारत पेट्रोलियमच्या व फुलेनगर भागातील छोट्या पुलाच्या आतमध्ये हा अपघात झाला आहे. सोलापूरहून उदगीरकडे जाणारी MH 24 AU 8064 क्रमांकाची कंत्राटी पद्धतीवर चालणारी बस व "दम है तो पास कर वरना बर्दाश्त कर" असे लिखाण नंबर प्लेटवर असलेल्या मोटरसायकल यांच्यात अपघात होऊन अजय हरिदास रणदिवे, वय वर्ष 26, यांचा जागीच मृत्यू झाला. तर अस्लम शेख याचा उदगीर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार चालू असताना मृत्यू झाला आहे. मोटारसायकल मयत अस्लम शेख यांची आहे. हे दोन्ही मयत भाजीपाला आणण्यासाठी देवणीकडे येत होते. बसची मोटरसायकलला पाठीमागून धडक बसल्याचे सांगितले जात आहे. बस चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हे हयगय व निष्काळजीपणाने भरधाव वेगात चालवून मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक देऊन या अपघातास कारणीभूत असून चालकाविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी तक्रार मयताचा भाऊ मारुती हरिदास रणदिवे, वय वर्ष 26, राहणार विळेगाव यांनी देवली पोलिसात दिल्यावरून गुन्हा नोंद प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वराडे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शौकत सय्यद हे करीत आहेत.